सुमित्रा आहे, बोतलीन बाई आहे. बघा अशा प्रकारे मस्त झाडं लागून आहे. हे उन्हाळे वांगे लागून आहे. बघा अशा प्रकारे लागून आहे मस्त झाड. हा चॉकलेट डान्स केला. <laughs> हे अशी वेगवेगळे आहे अशी बघा, हे जांबाचे झाड आहे. हे बघा अशोक पाटला घरी बाई का बघा, बाई आली कुठली तरी.
वहिनीच्या झाडाला फुलं मस्त लागले जे.
<laughs> हे आमच्या गावची बाई होय.
किती सुंदर फुलं लागले. मुल्या केल्या.
अच्छा नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तर अगदी मजेत आहो. आत्ताच थोड्या वेळापूर्वी बोतल्याच्या घरी गेलो होतो, तर तिथलं वातावरण मस्त वाटलं. म्हणजे मित्रांनो, सुमित्रा तिकडे जाऊन होती बोतल्याच्या घरी आधी, नंतर मी बोतल्याच्या घरी गेलो होतो. मला वाटलं का सुमित्रा कुठे गेली का म्हटलं, जाऊन पाहू दे म्हटलं, तिकडे जाऊन होती. तर बोतलीन बाई म्हणजे आमची ते बहीणच आहे लागते बोतलीन बाई, तर तिने हाक मारली सुमित्रेला. काही गेलते बा तू?
ते तिने आवाज दिला आता म्हणून गेलती.
हां हां, हे आवाज दिला होता. तर सुमित्रा तिकडेच जाऊन होती पुढं. तर मी गेलो नंतर, तर तिथलं वातावरण मस्त वाटलं. झाडं झुडं जबरदस्त, डोळ्याला भावणारं असं तिथलं वातावरण होतं. डायरेक्ट तर तिथंच व्हिडिओ काढणं चालू केलं. तर व्हिडिओची सुरुवात केलीच नव्हती, म्हणून घरी येऊन आत्ता मी व्हिडिओची सुरुवात करता. कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. चला डायरेक्ट तिथलं दृश्य दाखवतो तुम्हाला. बघा मित्रांनो, हे बघा मी बोतल्याच्या घरी आलो. हे बघा बोतल्याच्या घरी असे मस्त चांगल्या प्रकारे झाडं आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो बा, मस्त झाडं आहे बोतल्याच्या घरी. बघा जबरदस्त झाडं लागून आहे. बघा कसं वाटते सांगा तुम्हाला. हे बघा सुमित्रा आहे, बोतलीन बाई आहे. बघा अशा प्रकारे मस्त झाडं लागून आहे. हे बघा हे एवढं मोठं झाड आहे शेवग्याच्या शेंगाचं, मस्त भाजी लागते याची खायला, जबरदस्त भाजी लागते याची, तुम्हाला माहीत असेलच. बघा त्या पायनी करताय त्या दोघी, कोणते कोणते झाड लावून असे पायनी करत आहे. बघा सुमित्रा पायनी करत आहे कोणते झाड लावून आहे म्हणून. कसे वाटते सांगा झाडं तुम्हाला हे. बघा जबरदस्त झाडं आहे. बघा हे बघा, हे बोतल्याचं टाका आहे, पाण्याला टाका, <laughs> अंग धुवायचं.
वेगवेगळे व्हिडिओ काढ, वेगवेगळे झाड मस्त.
<laughs> हा
हे वाले पण.
कसं वाटते वातावरण सांगा, बोतल्या घरचं वातावरण.
कोणते ते कोणते?
जबरदस्त वातावरण आहे. बघा हे असे असे उन्हाळे वांगे लागून आहे. हे बघा मोठे मोठे वांगे आहे.
बिया टाकून टाकून.
बघा अशा प्रकारे लागून आहे मस्त झाड. हा काय ते हे पपई हो ना, पपई पपई आहे, हे निंबू आहे.
हो.
बघा वेगवेगळे झाड आहे.
सानवाल आहे.
ही पोरगी आहे एक बोतल्याची.
हे बोतल्याची मुलगी आहे, शाळेत डान्स करते मस्त आहे.
हे डान्स करते शाळेमध्ये मस्त.
कोणता होता डान्स?
कोणत्या गाण्यावर डान्स केलता बाई?
हा
चॉकलेटी.
चॉकलेटचा बंगला.
चॉकलेट चॉकलेट डान्स केला. <laughs>
चॉकलेटी बंगला.
चॉकलेट डान्स केला.
ते पांढरी तुळशी हो.
बघा हे मस्त शोचे झाड आहे.
हे वाली
हे असे वेगवेगळे आहे अशी. बघा हे जांबाचे झाड आहे.
संत्री कलरची हो. ते वाली लाल कलर गुलाबी कलरची हो. कसं कसं असं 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 फुल करते.
तुळशा भेद लावून आहे. टमाटर पंढरपुरी तुळशी लावून आहे इथं ना, पंढरपुरी ना.
हो.
बघा हे पंढरपुरी तुळशी हे का हे वा हां पपई हो.
पपया जास्वंद पपया.
बघा अशा प्रकारे असे झाडं आहे बोतल्याच्या घरचे. फोटो काढू दे निला.
म्हणजे
हा बघा हे बोतले साहेबाचं घर आहे.
राधी मुलगी आमची.
आमच्या घरासमोर घर आहे बोतले साहेबाचं.
हे बघा
आमचं इवाय साहेब बोतले.
हे हे वांग लागत नाही ना.
हां बघा हे बोतले आमचे बाई आहे. हे वांग ने म्हणता हे आपली भाजीसाठी. सुमित्रा सांगता भाजी ने म्हणते वांग. हे बघा हे बोतले साहेबाचं हे गोटा बघा कसा आहे. इथे मस्त म्हशी राहते संध्याकाळी. आता बोतले साहेब गेले म्हशी चारण्यासाठी, तर संध्याकाळी येते आता म्हशी. दोन म्हशी जनल्या यायच्या. बघा मित्रांनो दोन म्हशी दुभतं चालू आहे यांचं. हे बघा बघा अशा प्रकारे आहे. दोन वगर व काव का ते आहे.
वगार दोन.
हल्ले हल्ले हल्ले
वगार.
वगार वगार.
दोन वगर मित्रांनो.
हे बाई.
म्हशीस हां म्हशी होते.
हो मस्त हो. हे काय शिंगरा आहे खरं.
ह्या दोन्ही म्हशी होते मग नंतर.
हे शिंगरा आहे. हे मस्त.
बघा अशा प्रकारे हे वातावरण आहे. हे बघा हे मुलगी बघा कसा वाटतो सांगा. अशोक बोतले पाटलांचा गोटा कसा वाटतो सांगा तुम्ही.
हे उभं होत आहे. हे बाय. हे बाय वगार उभं झालं.
इथं बांधते मस्त जनावरं संध्याकाळी.
हे उभं झालं पा.
बघा हे अशा प्रकारे.
हे वगार.
ते फळ मस्त उद्या आलो का नाही आलो
हां
हा.
तुला एक मस्त लावून दे.
वगार वगार.
मस्त वाटतं मित्रांनो. असं झाडं झुडं असले तर शुद्ध हवा राहते, तब्येत चांगली वाटते, पाहिले मस्त वाटते असे वातावरण. जबरदस्त वाटते असं वातावरण पाहण्यासाठी. बघा ते जे दिसत आहे ते आमचं घर आहे. आमच्या घराच्या समोरच बोतले पाटलाचं घर आहे. आता बोतले पाटील घरी नाही, तुम्हाला दाखवलं असता आमचा इवाई कसा आहे तर. पण आता घरी नाही आमचा इवाई. एक दिवस तुम्हाला दाखवतो आमचा इवाई कसा आहे तर.
बिन मस्त अंगाला दोन तीन वेळा गेल्या ते जेवले नाव नाही मला वांगे दे म्हणते.
हां
मी वांगे नाही म्हणत, वांगे नाही म्हणत.
चपला लावा लागते मग.
त्या दिवशी माझे दोन झाड आहे, एकच झाड आहे ना वांग्याचा.
काय तर नाही मागितलं.
हो, त्या दिवशी निघाला नाही वांग्याचं नाही बा, उन्हा वांगे.
हात बंद पाणी
सभोवतालचं असं मस्त वातावरण आहे.
मस्त येणार लागला.
घरी जनावर असले, गोठा असला बरं वाटते. अशा प्रकारे बघा, हे शाळेतलं झाड आहे, टावर आहे, जुन्या फोनचा टावर.
ठेवायला नाही गोड लागत म्हणलं.
हो हो, चव नाही लागत.
ह्याच अशाच
ते सुमिता काहीतरी तोडत आहे. बाईनंच सांगितलं काहीतरी तोड म्हणून. का होते, का होते?
शेंगा तोडता.
कोणत्या सानवालाच्या शेंगा तोडत्या मित्रांनो. सुमित्रा सानवालाच्या शेंगा तोडत आहे. बघा तुम्हाला दाखवतो पाय, शेंगा तोडत आहे बघा मित्रांनो.
मग इथं तुमच्या घुशी नाही केलं ना.
हो, ते खाताना पाहिजे इकडं.
हे बघा मित्रांनो, अशा शेंगा लागून आहे सानवालाच्या. हे बघा, हे बघा, अशा प्रकारे शेंगा
आम्हाला लई निंब पाहून आहे.
खाईल पडून मी एकली झाली काल.
लागून आहे. म्हणून हे बघा खाली लिंब पडून आहे.
आता यायच्या तोडतो मी शेंगा.
हे सभोवतालचं असं असं वातावरण आहे. घर आहे लोकांची.
कोण?
हा ते तिकडं, हे तिकडं,
हे असे लोक बरं. ऐ
हे बघा मस्त वाटते वातावरण.
आत्ता आली का? हे इकडे आहे, झोप झोप झाली म्हणून आहे. कामातून झाले सुमित्रा येऊन भांड दोन तीन भांड.
हे मुलगी आली कोणाची तरी, तिकडे आली मुलगी कोणाची तरी. कोण का मुलगी, कोणाची मुलगी हो का? हाय शेंगा, लहान शेंगा.
आहे तिकडे आहे. वर तर तोडा लागते तुम्ही टाक्यावर.
चढता येत नाही वर, जागा नाही चढण्यालायक,
लई.
जागाच नाही चढण्यालायक. बघा मित्रांनो, सुमित्रा शेंगा तोडत आहे. शेंगा निघते का नाही का, पण शेंगा तोडत आहे. आणि मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट दाखवायची राहिली. थांबा थांबा थांबा. हे बघा नाना तऱ्हेची फुलं आहे. हे बघा, हे कोणतं फुलं होय? हे काही ते फुल सांगितलं ना बाईंनी.
हा
हे का फुल सांगितलं नाही? पांढरं पांढरं आहे हे फुल काचो, हे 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 फुल पांढरं पांढरं जास्वंद का काहीतरी सांगितलं.
हा कोणतं? जास्वंदीचे
हे बघा, हे फुल कोणतं का मस्त शोचं फुल आहे. आणि हे बघा, हे गुलाब का, ते गुलाब
हे हे वाले. हे हो. नाही, हे शोच आहे.
शोचं का ते, हे गुलाब.
हे तुळशी, देव तुळशी.
देव तुळशी आहे तिकडं बघा, तिकडं देव तुळशी आहे, झेंडूचे फुल आहे, पालक आहे, हे मकाचं काही झाड आहे, मस्त झाड आहे, जबरदस्त झाड आहे.
हे शोच.
बघा कसे वाटते सांगा झाडं.
दोन तीन निघल्या फक्त शेंगा. <laughs> दोन तीन शेंगा होते का भाजी? हा, जाऊ दे मग आता. हे बघा अशोक पाटला घरी बाई का बघा, बाई आली कुठली तरी.
घरी वहिनी, त्या झाडाला फुलं मस्त लागले जी.
<laughs> हे आमच्या गावची बाई होय,
किती सुंदर फुलं लागले.
येऊन येऊ म्हणा मग.
अशोक पाटलाची बाई हो. हा बहीण
तुमच्या एवढे फुलं लागले मग का
येता तुम्ही येतच आहे ते ना बोरगाववाली कुठं? <laughs> हा मोयदा मोयदा आहे ते.
त्या
बघा मित्रांनो,
हे बोरगावरून आणलं ते.
जाऊ आता, जातो आता आमच्या घरी. आता कपडे धुवायचे आमचे.
टिप्यामध्ये यायला लागलं, ऊनही लागते त्याला, बढिया जागा मस्त आहे त्याला फैलाले.
आमच्या इवायची माई आहे, आई आहे,
पाय ना तिकडं.
इवायची आई आहे मित्रांनो बघा.
कोण्या इवायाची ढोरा ढोरा?
<laughs> हा इवाई नाही अशोक पाटील,
कोण्या इवायाची आई हो? अशो
अशोक पाटलाची आई नाही तुम्ही?
केल्या का तू न कबुल्या?
हा
कबुल्या केल्या
अच्छा,
आईच्या.
हां
तेवढं साजरं झाड आहे पण ठेवून नाही चांगल्या जाग्यावर.
हां हां हां. चला मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.